तात्या कसं वाटतं? नकोसं वाटतं त्याला. माझ्या माता भगिनी बसल्या तुम्ही समोर, प्रत्येकाला भाऊ आहे. ज्या ताईंच्या स्वरामध्ये माणिक भाऊ हा शब्द निघाला ना, मी तुमच्या शेजारच्या गावातला आहे. या छगनदादांनी तिकडे सुद्धा बोट घातले आमच्या इकडे. म्हणून आता आम्ही ते बोट आहे ना आता कायमचं परत मुंबईला पाठवणार आहे. आम्ही पण ठरवलंय. माझ्या कोपरगावातले जे जे नातेवाईक तुमच्या येवल्यात राहतात त्या प्रत्येकाला सांगितलंय, बाबा हो यंदा आपल्याला माणिक भाऊ पाहिजे, जो हक्काचा आहे. चोवीस तास शिंदे कुटुंबाचे दरवाजे कोणत्याही संकटकाळी तुम्हाला खुलेत, कोणत्या अडचणीत. माणिक भाऊच्या बाबतीत मी तर शेजारच्या तालुक्यातला आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. पण जेव्हापासून मी छोटे छोटे व्हिडिओ करायला लागलो, देवी आई कोटमगावची त्या जगदंबेची शपथ घेऊन सांगतो, मी बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. माझी पत्नी दहा वर्षापासून नगरसेविका आहे. मी छोटे मोठे आंदोलन, छोटे मोठे किरकोळ काही लोकांची अडी अडचणी असू, माझं मेडिकलचं दुकान आहे, छोटं चष्म्याचं दुकान आहे. लोक अडचणी घेऊन येतात, मी त्या अडचणी पूर्ण करत असतो. मला छंद आहे रील करण्याचा, सोशल मीडियावर व्यक्त होण्याचा. मी सोशल मीडियावर व्यक्त झालो, माणिक भाऊंबद्दल बोलायला लागलो, मला वाया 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 असा दम आला. अरे भाऊ जरा ते रील करणं जरा बंद करा म्हणे तुम्ही. आता ज्यारी मला दम दिला तो बोलतानाच थरथर कापत होता. म्हटलं बाबा तुझ्या त्या छगन तात्याला जाऊन समजून सांग, मला अडू नको. मी रील मध्ये फक्त माणिक भाऊचं कौतुक करतोय, पण तुमची जर बदनामी करायला लागलो तर सदन घोटाळ्यापासून आणि चार भिंतीच्या आत काय घडलेलं हे सगळं मी बाहेर काढील, कारण मी शिवसैनिक आहे, मला बोलायला लावू नका. त्या दिवशी शरद पवार साहेबांच्या त्या सभेमध्ये प्रचंड गर्दी झाली. शेतकरी माझा बळीराजा त्या सभेमध्ये उत्साहानं आला. अनेक शेतकऱ्याच्या अडचणी येवलाकरांनो, माझ्या या भागातील सगळ्या या वार्डातील मतदार बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक आता स्थानिक उमेदवाराच्या विषयावर राहिलेलीच नाहीये. हा महाराष्ट्र आपल्याला कोणाच्या हातात द्यायचा आहे, ही निवडणूक खऱ्या अर्थाने त्या विषयावर होणार आहे. छगन भुजबळचा विषयच नाही इथं. जातीपातीत वार लावणारा हा छगन भुजबळ माणिक भाऊनीच आणलेला पार्सल आहे नाही दोन हजार चार ला. माणिक भाऊच गेले शरदरावांकडे, पवार साहेब एक पार्सल तुमचं आम्हाला द्या, आम्हाला येवल्याचा विकास करायचा आहे. पण झाला विकास नाही, छगन भुजबळनी स्वतःच करून घेतला. मी चार वर्षापूर्वी ऐकलेला किस्सा आहे पंकज भुजबळचा, तो तुम्हाला सांगतो. पंकज भुजबळ आणि त्याची बायको त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करायला कोकणात गेले. कोकणात गेल्यानंतर मोठ्याशा हॉटेलला गेले. त्या हॉटेलचा दरवाजा सागाचा आणि चंदनाचा असा मिळून दोन कोटी रुपयाचा त्या हॉटेलचा दरवाजा होता. मोठं हॉटेल होतं, मोठं रिसॉर्ट होतं.
आता भुजबळ साहेबांचंच कुटुंब, ज्यानं तेलगी प्रकरणामध्ये स्टॅम्प घोटाळ्यामध्ये करोडोंचा पैसा अब्जावधी रुपये ही मायागोळा केली, तेव्हा काय त्यांना पैशाला कमी होती. नवरा बायको जेवता जेवता हॉटेलचा दरवाजा आवडला, तो दरवाजा दुपट किमतीने चार कोटी रुपयाला विकत घेतला. तो दरवाजा आणला आणि त्यांनी नाशिकच्या त्यांच्या फार्म हाऊसवर बसवला. विचार करा, माझ्या शेतकरी राजाच्या, माझ्या गरीब माणसाच्या चार हजार रुपयाचा दरवाजा लोक त्याच्या घरात तो बसू शकत नाही. आणि तुमच्या माझ्या मतावर हे लोक मोठे होतात, मोठे मोठे घोटाळे करतात आणि यांच्या फार्म हाऊसवर चार चार कोटी रुपयाचे दरवाजे. महाराष्ट्र सदन घोटाळा, जेलमध्ये जाऊन आला. जेलमध्ये कोणी ठेवलं यांना? भारतीय जनता पार्टीने टाकलं जेलमध्ये. आता भारतीय जनता पार्टीच्याच मांडीला मांडी लावून बसले, बसले का नाही? ते तर परत टाकू नये म्हणजे तू मला कळतच. असा घाबरगुंडा माणूस आणि त्याच्या नावातच छगन आहे. मला ताट होतं, मी जरा दहावीला का अकरावीला असतं, छगन भुजबळ सारखा काय पळून जातो रे, अशी ती म्हण तयार झाली होती. आता हे माणिक भाऊनी आलेलं पार्सल आता माझ्या माता भगिनी बसले, ती ताई हसू राहिली माग. आता त्या नावातच छगन आहे, त्याला आपण काय करणार? एवढा मोठा भ्रष्टाचार केला, जो माणूस तुरुंगात जाऊन आला, मी हे काम केले, मी ते काम केले, बिल्डिंग चार बिल्डिंग, आता भाऊनी सांगितलं आमचे काँग्रेसचे प्रवक्ते, चार बिल्डिंग बांधल्या, दोन चार दोन पाच किलोमीटरचा रस्ता केला म्हणून प्रगती का? आज काय अवस्था आहे माझ्या तरुणाची, आज काय तुमच्या पैठणीची अवस्था आहे. आता मी नुसतं आतमध्ये वळालो तर अक्षरशः मला चंद्रावर चालल्यासारखं वाटतं, एवढे खड्डे त्या रस्त्याला. खोटा अपप्रचार करून आणि काहीतरी, मी तर ते मागे एक व्हिडिओ बघितला हजामाच्या.